नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आनंदी राहण्यासाठी जे मी नियम तुम्हाला आज सांगणार आहे ते खूप उपयुक्त तुमच्या जीवनासाठी ठरतील. बघा, रोजचं जीवन जगत असताना अनेक गोष्टी आपल्या जीवनात होत असतात. कधी आपल्याला चांगलं वाटतं तर कधी वाईट वाटतं, कधी कोणता दिवस कसा येईल आपल्याला सांगता येतसुद्धा नसतो. त्यामुळे नेहमी आनंदात राहणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपणच आपल्या स्वभावाला किंवा आपल्या येणाऱ्या पुढच्या दिवसाला आनंदी ठेवू शकतो. त्यामुळे स्वतःच जर चांगला विचार केला तर नक्कीच आपले दिवस आनंदाचे जात असतात. बघा, पहिला नियम काय सांगतो आनंदी राहण्याचा, तर तुम्ही तुमच्या आवडीचे कामे करा. जे कामे तुम्हाला आवडतात ना ते मनापासून करा. बघा, आवडीचं काम केल्यानंतर आपल्याला वेगळं समाधान असतं की आज मी हे केलं आणि जे ठरवलं ते तुम्ही करता तेव्हा तुम्हाला खूपच आनंदाचा दिवस तुमचा जात असतो. त्याच पद्धतीने दुसरा आनंदाचा नियम असा असतो की आपल्यातलं लहान मूल जपा. बघा, जसं वय होत चालतं तसं काय करतो आपण, आपले रोजचे कामं करतो. गृहिणी असतील तर सकाळ ते संध्याकाळपर्यंत त्यांच्या कामात असतात. जर पुरुष वर्गातली लोकं बाहेरचे कामं करत असतील, ऑफिशियल असतील तर त्यांना ऑफिसचे कामं खूप सारे टेन्शन असतात. त्यामुळे ते स्वतःकडे लक्षच देत नाही व स्वतःतल्या जे लहान मुलं असतं, बघा, छोट्या छोट्या गोष्टीहून आनंद मिळत असतो, पण ते हे सगळं विसरून ते सतत त्या कामाच्या टेन्शनमध्येच जगत असतात. तर त्याच्यासाठी आपल्या स्वतःतलं लहान मूल जपणं तेवढंच महत्त्वाचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या जीवनातला आनंद आपण घेऊ शकतो. त्याच पद्धतीने तिसरा नियम काय सांगतो, जर बघा, लोक काय म्हणतील हा खूप महत्त्वपूर्ण घटक आहे आपल्या आयुष्यातला. आपण कोणतंही काम करायचं असते किंवा कोणतंही काम करत असतो तेव्हा सगळ्यात प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच एकच एकच प्रश्न पडतो की लोकं काय म्हणतील. खरंच लोकं काय म्हणतील यावर बोलणं म्हणजेच काय आहे, तर लोकं जे म्हणायचं ते म्हणणारच असतात. प्रत्येकाचे दृष्टिकोन हे वेगवेगळे असतात, प्रत्येकाचा स्वभावसुद्धा वेगळा असतो. त्यामुळे लोकं काय म्हणतील हा विचार करणं बंद करा. सगळ्यात आधी तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे किंवा तुम्ही तुमच्या जीवनातील आनंद कशा शोधत आहात हे खूप महत्त्वाचं असतं. लोकांकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर तुमच्यातला आनंद बाहेर काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे लोकं काय म्हणतील तर हा विचार तुम्ही करणं बंद करा. बघा, त्याच पद्धतीने आपण कोणाच्या आनंदात सामील होणं हा सुद्धा आनंदी राहण्याचा एक नियम आहे. जेव्हा दुसऱ्याला एखाद्या गोष्टीचा आनंद होतो आणि आपण त्यांच्या आनंदात जेव्हा सामील होतो तेव्हा ते लोकं तर खुश असतातच, पण आपल्यालाही एक छान पद्धतीची ऊर्जा निर्माण होते व आपणही त्यांच्या आनंदात सामील होतो. बघा, दुसऱ्याचा आनंद हा आपण वाटल्याने वाटत असतो आणि दुसऱ्याचं दुःख जे आहे ते सुद्धा आपण दुसऱ्याच्या दुःखात फक्त सामील होऊन ते कमी करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर दुसऱ्याच्या आनंदात सामील होणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जर आपण स्वतःला वेळच देत नाही, कारण स्वतःला आपण ओळखूनच घेत नाही. रोजच्या जीवनामध्ये कामं, दगदग, टेन्शन, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात ज्यामध्ये आपण डिप्रेशनमध्ये जातो. बघा, संकट कधीही सांगून येत नसतं किंवा सिच्युएशन काय येणार आहे हे आपल्याला माहीत नाही. पण आपण जर स्वतःचा मनाला तयारी करत असेल किंवा आपण सांगत असेल की कोणतीही वेळ असो, कोणतंही संकट असेल, मी त्याला छान पद्धतीने समोर जाईल, तर तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहता व कोणतंही काम तुम्ही अगदी मन लावून करू शकता. त्यातच तुमचा दिवस, तुमचं जर हा नेम तुम्ही तुम्हाला लागू केला तर अत्यंत तुम्हाला त्याचा फायदाच होणार असतो. त्याच पद्धतीने जीवनात कमीत कमी एकतरी छंद तुम्हाला असायला हवा. हा सुद्धा खूप महत्त्वाचा नेम आपल्या आनंदी राहण्याचा आहे. बघा, जसे आपण मोठे होत जातो तसं जर बघा विचारच करत नाही की आपल्याला आवड कशात निर्माण आहे. जर तुम्हाला गायनात आवडत असेल तर गायन चालू करा, तुम्हाला ड्रॉइंग आवडत असेल तर ड्रॉइंग काढायला तुम्ही थोडा वेळ दिला पाहिजे. त्याच पद्धतीने गाणं, डान्स, अनेक अशा गोष्टी असतात, कुकिंग, आपल्या आयुष्यातला आनंद आपण शोधून काढणं तेवढाच महत्त्वाचा असते. त्यामुळे तुम्हाला एकतरी छंद तुमच्या शोधून तुम्ही जपासा. किंवा लहान जे असतं, जेव्हा लहान असतो तेव्हा बघा आपल्याला कधी खेळण्याचा छंद, पुस्तक वाचण्याचा छंद, असा एक आणि एक छंद तरी आपल्याला असतो जो आपण विसरत जात असतो. वय कोणतंही असो, तुम्ही जर तुमच्या छंदाला नेहमी जोपासत राहिले तर तुम्हाला कधीच वाटत नाही की आपण वयानुसार बदललेलो आहे किंवा आपला छंद खूप महत्त्वपूर्ण आपल्यासाठी ठरू शकतोय. त्याच पद्धतीने आपण स्वतःकडून अपेक्षा ठेवणं ही खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपल्याला एखादी गोष्ट हवी असते तर आपण दुसऱ्याकडूनच अपेक्षा ठेवत असतो की हे देईल मला किंवा होईल. तर तसं न करता तुम्ही स्वतःच्या अपेक्षा स्वतःच पूर्ण करणार असता. त्याच्यासाठी तुम्हाला स्वप्न बघायला हवी, झटायला हवं, मेहनत करायला हवी, जेणेकरून तुमच्या अपेक्षा तुम्ही स्वतःच पूर्ण करू शकता. त्याच पद्धतीने इतरांचं जे असते बघा, इतरांचं दुःख समजून घेणं ही खूप महत्त्वपूर्ण असते. जेव्हा कोणी नाराज असतं किंवा अनेक पद्धतीच्या आजारातून बाहेर निघत असतं तेव्हा कोणाला जर आपण छान पद्धतीने मदत केली तर त्यातूनच एक वेगळी ऊर्जा निर्माण होते व आपल्याला कुठेतरी समाधान वाटायला लागतं की नाही, आपण त्याच्या कामी आलो, त्याच्या संकटाच्या वेळी आपण धावून गेलो. हा सुद्धा खूप महत्त्वपूर्ण नियम जर तुम्ही लागू केला तर तुमचं आयुष्य नक्कीच आनंदाने भरलेलं आहे. संकटं प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, प्रत्येकाला संघर्ष करावा लागत असतो. त्यामुळे कोणत्याही प्रसंगात आपण जेव्हा पुढं जातो तेव्हा आपल्याला पुढं निघाल्यानंतर आपल्याला तो क्षण आठवतो की जो गेलेला आहे त्यामध्ये आपण कसं होतो. आणि जर तुम्हाला चांगले तुम्ही वागलेले असाल तर तुम्हाला खूप छान त्यावेळेस वाटायला लागतं. तसंच तुम्हाला आनंदी राहण्यासाठी एक श्रद्धास्थान तुमच्या मनात असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही दुःखात असता किंवा जेव्हा तुम्हाला वाटत असतं की आपलं कोणीच नाही, तेव्हा तुम्ही ज्या श्रद्धास्थान मानता, म्हणजे तुम्ही जर देवाला मानत असेल किंवा एखाद्या चांगल्या व्यक्तीला मानत असेल की ज्याचा सल्ला घेऊन तुम्ही तुमचा आनंद आयुष्य घालवू शकता, तर त्या व्यक्तीशी तुमचं बोलणं खूप महत्त्वपूर्ण त्यावेळेस ठरत असतं. तर चला, अशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे माझा व्हिडिओ नक्की बघत जा. आणि हो, तुम्हाला आवडलं असेल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.